नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मतदानाची टक्केवारी वाढण्यास होणार मदत. निवडणूक प्रात्यक्षिकाद्वारे प्रक्रियेची जनजागृती. रुकडीतील माने ज्युनियर कॉलेजवर शालेय सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया पार. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये दिनांक पाच जुलै दोन हजार चौदा रोजी सहशालेय उपक्रमाअंतर्गत शालेय सार्वत्रिक निवडणुकीचे आयोजन करण्यात आले होते. संसदीय लोकशाही पद्धत आणि निवडणूक प्रक्रिया हा अभ्यासक्रमातील भाग शिकवण्यासाठी वास्तवामध्ये प्रात्यक्षिकाच्या सहाय्याने प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवण्याची संधी पाचवी ते दहावीमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मतदान करण्याची संधी उपलब्ध करून दिली. निवडणूक आयोग, भारत सरकार यांच्या सर्व नियमांचे पालन करून मतदान प्रक्रिया मतपत्रिका देऊन पूर्ण केली. सदर शालेय उपक्रमातून प्रात्यक्षिक माहिती जनजागृतीबरोबर विद्यार्थिनींना शालेय प्रशासनामध्ये सहभागाची संधी मिळाली. सदर उपक्रम आयोजन उपक्रम प्रमुख संजय मलगोंडा यांनी केले. मुख्याध्यापिका सौ अचल्ला बुल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. विद्यालयातील सर्व शिक्षक खाडे एस के, सौ निकम एम पी, नारायण कोरे, योगेंद्र भोरे, विजय देसाई, सौरभ पाटील, रेखा बन्ने, सौ सुतार, सौ भरमगोंडा, सौ जाधव, नारायण भोनी भोई यांनी मतदान प्रक्रियेमध्ये काम केले. सर्व कर्मचारी व प्रशासकीय विभागाने सहकार्य केले.
मी सौ मीनाक्षी प्रकाश निकम, सहाय्यक अध्यापिका, संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल, रुकडी. आज खरं तर संपूर्ण शिक्षण प्रक्रियाच ही ज्ञानरचनावाद किंवा कृतिशीलतेची आहे. विद्यार्थ्यांना कृतिशील बनवणं हाच मुळी शिक्षणाचा उद्देश आहे आणि हाच हेतू ठेवून आमच्या संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमार्फत अनेक सहशालेय उपक्रमांचं आम्ही आयोजन करतो आणि या सहशालेय उपक्रमापैकी आज शालेय सार्वत्रिक निवडणूक आज आम्ही घेतलेली आहे. संपूर्ण भारतामध्ये निवडणूक प्रक्रिया होत असते. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक जण मतदान करतच असतो, पण ही प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजली पाहिजे, कारण इयत्ता नववी आणि दहावी या विषयामध्ये किंवा या इयत्तेमध्ये राज्यशास्त्रामध्ये हा भाग निवडणुकीचा भाग आणि संसदीय कामकाज याविषयी विद्यार्थ्यांना तो पाठ आहे आणि याचं प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावं याच हेतूनं आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे.
प्रत्येक व्यक्तीला आपलं मत हे किती अमूल्य आहे, आपल्या मतामुळंच आपली लोकशाही कशी आपण बळकट करू शकतो किंवा एक लोकसेवक आपण निवडून देऊ शकतो आणि देशाचं भवितव्य आपण सुजलाम सुफलाम करू शकतो, हाच हेतू या उपक्रमाचा आहे. आणि आम्ही हा उपक्रम आयोजित केला. यासाठी आमच्या मार्गदर्शिका मुख्याध्यापिका सौ बुल्ले मॅडम, त्याच पद्धतीनं उपक्रमशील शिक्षक श्री मलगौंडी सर आणि श्री खाडे सर यांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन लाभलं. धन्यवाद.
Sambhajirao Mane girls high school junior college Rukadi येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सशालेय उपक्रमाअंतर्गत शालेय निवडणूक कार्यक्रम आम्ही आयोजित केला. आमच्या शाळेची एकूण पटसंख्या दोनशे पंच्याण्णव असून आमच्याकडे या शालेय निवडणूकमध्ये आम्ही एकूण पन्नास अर्जांची विक्री केली होती. ही निवडणूक प्रक्रिया आम्ही जशी लोकशाहीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या धर्तीवरती विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजून येण्यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम आयोजित केला होता. या उपक्रमामध्ये या शालेय निवडणुकीमध्ये आम्ही अर्ज विक्रीपासून तो अर्ज छाननी असेल, अर्ज पाठीमागे घेणे असेल किंवा चिन्ह विद्यार्थ्यांनी उमेदवाराला कसं मिळव मिळवता येतं आणि उमेदवारी अर्ज कसा टिकतो किंवा उमेदवार अर्ज कसा बाद होतो इथपर्यंत मार्गदर्शन आम्ही केलं होतं. एकूण आमच्याकडून बावन्न अर्जांची विक्री झालेली आणि बावन्न अर्ज विक्री विद्यार्थ्यांनी भरले होते. त्यातल्या छाननीमध्ये बाकीचे अर्ज उडून बत्तीस अर्ज शिल्लक राहिलेले. एकूण आम्ही बारा खाती केलेली. त्या बारा खात्यामध्ये बत्तीस उमेदवारांनी आपला अर्ज भरलेला आहे आणि दोन खाती अशी होती की ती बिनविरोध निवडून आलेली आहे. या प्रक्रियेमध्ये एकूण आज दोनशे शहात्तर विद्यार्थ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला बजावलेला आहे आणि या उपक्रमास आमच्या सर्व शाळेने अतिशय विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. यासाठी या उपक्रमासाठी आमच्या शाळेच्या प्राचार्या सौ बुल्ले मॅडम तसेच खाडे सर, निकम मॅडम, माझा सर्व स्टाफ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं या उपक्रमासाठी अतिशय मोलाचं सहकार्य मिळालं. त्यामुळे हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे इथं आम्हाला आयोजित करता आला. त्यामुळं मी सर्व टीमला धन्यवाद देतो.